जीवन आणि अध्यात्म मालिकेतील या खास पुनरावलोकन भागात तुमचं स्वागत आहे. गुरुशिवाय साधना करण्याचा निर्णय असो किंवा गुरुकृपेने साधना करण्याचा, अंतिम उद्देश तोच असतो, आयुष्य सार्थकी लावणं. आपण पाहिलं की आपले जीवन दोन स्तरांवर ध्येय ठेवतं. अभ्युदय म्हणजे ऐहिक प्रगती, आरोग्य, समृद्धी, चांगले संबंध आणि समाजात सन्मान. हे सगळं महत्त्वाचं आहे कारण ते आपल्याला सुरक्षित आणि स्थिर ठेवतं. आणि निःश्रेयस, अंतिम कल्याण, याचा अर्थ मोक्ष किंवा जन्म-मृत्यूच्या चक्रातून कायमची सुटका. आपण पाहिलं, अध्यात्म आपल्याला शिकवतं, अभ्युदयाची कामं करत असताना आपले लक्ष कधीही निःश्रेयसावरून विचलित होता कामा नये. ध्येय स्पष्ट असेल तर प्रत्येक कृती अर्थपूर्ण बनते. आपण सुख आणि आनंदातील फरक पाहिला. सुख हे बाहेरच्या गोष्टींवर अवलंबून असतं. चांगली नोकरी, यश, कौतुक, उपलब्धी, ते क्षणभंगूर असतं. आणि खरी शांती, आनंद हा अखंड, स्थिर आणि स्वयंप्रकाशित असतो. जेव्हा ध्यान साधना आपल्याला आपल्या अंतर्मनात पोचवते तेव्हा आपल्याला कळतं की दुःखाचा मूळ स्तोत्र अविद्या नष्ट केल्यावर हे समाधान आपोआप प्रकट होतं. गुरुशिवाय अभ्यास करूनही तुम्ही या आंतरिक शांततेची चव घेऊ शकता. जेव्हा तुम्ही अध्यात्म आणि जीवन एकत्र आणता तेव्हा तुमचा प्रवास परस्पर पूरक बनतो. तुम्हाला तणावावर तात्काळ प्रतिक्रिया देण्याऐवजी शांतपणे सामोरे जाण्याची क्षमता मिळते. संबंध सुधारतात. क्षमाशीलता शिकण्यामुळे तुमच्या इतरांशी तुमचे नाते अधिक स्थिर आणि प्रेमळ बनतं. कर्तव्य आणि आनंदामध्ये तुमचे कर्मकांड, पूजापाठ किंवा तुमचे काम हे केवळ एक बंधन न राहता आनंद आणि मोक्षाकडे नेणारे साधन बनतं. अध्यात्मशास्त्राची ओळख हा प्रवास इथेच संपत असला तरी जीवनाचा आध्यात्मिक प्रवास तुमच्यासाठी आता अधिक स्पष्ट झाला असेल. शास्त्र अभ्यास आणि ध्यान साधना या दोन्ही शक्तिशाली साधनांच्या आधारे तुम्ही गुरुशिवायही प्रगती करू शकता, पण सातत्य आवश्यक आहे. तुमच्या या सुंदर आणि अर्थपूर्ण प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.